MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अखेर खुनाचे बिंग फुटले. सोबत राहण्याच्या अट्टहासातून तृतीयपंथीयाची हत्या. स्थानिक गुन्हे शाखेची नांदेड येथे कारवाई. एका तृतीय पंथाची गळा आवळून हत्या करण्यात आल्याची घटना कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथे घडली होती. अखेर आठवड्याभरानंतर या खुनाचे बिंग फुटले आहे. एका वाहन चालकासोबत राहण्याच्या अट्टहासातून तृतीय पंथीयाची हत्या केल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नांदेड जिल्ह्यातील मांडवी येथे केली. विकास नीलकंठ कांबळे, वय वर्ष 28, राहणार शरद पारवा घाटंजी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. तर नंदकिशोर उर्फ सोनाली अर्जुन ठाकरे असे मृतक तृतीय पंथीयाचे नाव आहे. कळंब तालुक्यातील पिंपळशेंडा शिवारात गुरुवार 19 जून रोजी दुपारच्या सुमारास काही शेतकऱ्यांना एक संशयास्पद मृतदेह आढळून आला होता. घटनेनंतर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेहाची ओळख पटवली. उत्तरीय तपासणीत तृतीय पंथीयाची गळा आवळून हत्या केल्याचे निष्पन्न झाले होते. घटनेनंतर पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेऊन चौकशी केली होती, मात्र त्यांच्याकडून कुठलाच क्लू मिळाला नव्हता. त्यानंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपासात घेतला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ उपविभाग स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने समांतर तपास केला. यात विकास कांबळे याने नंदूची हत्या केली असून तो नांदेड जिल्ह्यातील मांडवी परिसरात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 24 जूनला मांडवी गाठून मारेकऱ्याला शिफातीने ताब्यात घेतले. त्यानंतर विश्वासात घेऊन चौकशी केली असता तो खासगी वाहन चालक असल्याचे त्याने सांगितले. तृतीयपंथी नंदू उर्फ सोनाली हिच्यासोबत काही दिवसांपूर्वी मैत्री झाली. त्यानंतर ती नेहमीच कुठेही जाण्यासाठी त्याचेच वाहन सांगायची. त्याच्याकडे येथे वास्तव्याला जागा नसल्याने तो सोनालीकडे राहायला आला होता. दरम्यान ती दुसऱ्या कुणालाही वाहन भाड्याने देण्यास मनाई करायची. त्यातूनच 19 जूनला दुपारी कळंब येथे मद्यधुंदीत दोघांचा वाद झाला. तसेच सोनालीने सोबत राहण्याचा हट्ट धरला. हा वाद विकोपाला गेल्याने संतापाच्या भरात मारेकरी विकास याने पिंपळशेंडा शिवारातील निर्जनस्थळी नेत सोनालीचा गळा आवळून खून केल्याचे पोलिसांपुढे स्पष्ट केले. त्यावरून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकत कळंब पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात फौजदार गजानन राजमल्लू, सहाय्यक फौजदार सय्यद साजिद, जमादार रुपेश पाली, योगेश डगवार, प्रशांत हेडाऊ, सुनील पैठणे, आकाश सूर्यवंशी, देवेंद्र होले, कविश पाळेकर, दिगंबर पिलावन आदींनी केली. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.